नमस्कार साथियो, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं माझ्या Politics Knowledge Station या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. साथियो, आज मी अतिशय एका महत्त्वाच्या विषयावरती तुम्हाला अवगत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. साथियो, फॅसिस्ट विचारधारेच्या संदर्भामध्ये असं म्हटलं जातं की फॅसिस्ट विचारधारा ही दोन आघाड्यांवरती काम करत असते. पहिल्या आघाडीवरती ती हिंसाचार पसरवण्याचा आणि हिंसाचार करण्याचा प्रयत्न करत असते, तर दुसऱ्या आघाड्यावरती देशामधील नागरिकांमध्ये सांस्कृतिक आणि वैचारिक परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न करत असते. त्याच पद्धतीनं आपल्या देशामध्ये सुद्धा होणारी जी राजकीय परिवर्तनं आहेत, ही राजकीय परिवर्तनं फक्त राजकीय परिवर्तन या अंगाने आपण पाहणं तितकंसं योग्य होणार नाही किंवा तितकंसं न्याय्य ठरणार नाही आहे. कारण राजकीय परिवर्तनाबरोबरतीच आपल्या देशामध्ये सांस्कृतिक परिवर्तन हे होताना हल्ली आपल्याला दिसतं आहे. मी हा संदर्भ तुम्हाला यासाठी सांगतोय की नुकताच आपल्या दिल्लीमध्ये राजकीय परिवर्तन झालेलं आहे. बारा वर्षाची आम आदमी पक्षाची जी सत्ता आहे ती सत्ता या ठिकाणी संसदीय लोकशाहीच्या मार्गाने ते सत्तेवरून पायउतार झालेले आहेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी सत्ता या ठिकाणी स्थापन झालेली आहे आणि त्यामध्ये रेखा गुप्ता या दिल्लीच्या मुख्यमंत्री झालेल्या आहेत. एका अर्थाने दिल्लीला चौथ्या महिला मुख्यमंत्री या ठिकाणी लाभलेले आहेत. पण प्रश्न हा या ठिकाणी संपत नाही आहे. मला महत्त्वाचा एक मुद्दा तुम्हाला या ठिकाणी उपस्थित करायचा आहे की दिल्लीच्या मुख्यमंत्री कार्यालयामधील असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शहीद आझम भगतसिंग यांच्या प्रतिमा या ठिकाणी हटवलेल्या आहेत. हा अतिशय गंभीर आणि अतिशय चिंतनाचा विषय या ठिकाणी बनतो आहे. या विषयावरती मी तुम्हाला या ठिकाणी अवगत करणार आहे. कारण दिल्लीमधलं असणारं जे हे राजकीय परिवर्तन आहे, हे राजकीय परिवर्तनाच्या चष्म्यामधून पाहणं हे या ठिकाणी योग्य ठरणार नाही आहे. कारण भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसचा असणारा जो अजेंडा आहे तो अजेंडा यामधून आपल्याला स्पष्ट आणि क्लिअरपणाने या ठिकाणी दिसतो आहे. आंबेडकरांचं असणारं संविधान हे आज भारतीय जनता पार्टी आणि त्यांची समर्थित असणारी त्यांची संघटना आर एस एस यांना ते डोईजड वाटताना दिसत आहे आणि त्यामधून त्यांची ही जी कृती आहे ती ही कृती या ठिकाणी घडून आलेली आहे. बरं, त्यांच्याकडून आपण अपेक्षा तर काय करणार आहे, कारण त्यांचा असणारा जो अजेंडा आहे तो अजेंडा या ठिकाणी त्यांनी अनेक वेळेला स्पष्टपणाने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारतामधील आणि महाराष्ट्रामधील लोकांना तो समजत नाही आहे किंवा त्यांचा असणारा जो छुपा अजेंडा आहे तो समजण्या इतपत आपण प्रबुद्ध झालेलो नाही आहे असं या ठिकाणी आपण त्याचा अर्थ काढला तर फारसं या ठिकाणी मला वावगं ठरत नाही, वाटत नाही आहे. कारण फॅसिस्ट विचारधाराच मुळात वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या समाज माध्यमांचा वापर करून, वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांचा वापर करून नागरिकांमध्ये वैचारिक आणि सांस्कृतिक परिवर्तन कशा पद्धतीने होईल यासाठी ती अहोरात्र काम करत असते. आणि त्यामधूनच आज दिल्लीमधून बातमी येते, मुख्यमंत्री कार्यालयामधून एक बातमी समोर येते आहे की त्यांनी शहीद आझम भगतसिंग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामधून हटवलेल्या आहेत आणि त्यांनी त्या प्रतिमा हटवणं हा त्यांच्या अजेंड्यावरचा एक मुख्य विषय आहे. त्यामुळे फारसं आश्चर्य वाटून घेण्याचं काही कारणही नाही. पण प्रश्न हा आहे की भारतीय जनता पार्टीकडून आपण आंबेडकरांच्या प्रतिमा किंवा शहीद आझम भगतसिंग यांची प्रतिमा कायम ठेवावी ही अपेक्षा करणं ही या ठिकाणी फार मोठी आपली चूक ठरेल किंवा त्यांच्याकडून ती अपेक्षा करणं गैर ठरेल. परंतु माझा प्रश्न असा आहे की देशातील आणि महाराष्ट्रामधील असणारे जे विरोधी पक्ष आहेत ते विरोधी पक्ष अर्थातच काँग्रेस आणि इतर असणारे जे काही प्रादेशिक पक्ष की ज्यांनी लोकसभेमध्ये आंबेडकर आणि संविधानाचा जागर करून आपल्या मताची झोळी भरून घेतली, हे राजकीय पक्ष याच्यावरती आवाज उठवणार आहात की नाही हा मुळात या ठिकाणी प्रश्न आहे. म्हणजे आंबेडकर आणि संविधान यांच्याबद्दल देशामधील असणारा जो मुख्य विरोधी राजकीय पक्ष आहे काँग्रेस आणि इतर असणारे जे प्रादेशिक पक्ष आहेत हे या भारतीय जनता पार्टीच्या या कृतीवरती देशामध्ये, सबंध देशामध्ये आवाज उठवणार आहेत की नाही? जर ते आवाज उठवणार नसतील तर त्यांची संविधानाप्रती आणि आंबेडकरांप्रती कृतिशील श्रद्धा आहे की नाही हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि मला आशा आहे की जे संविधान वाचवण्याचा प्रयत्न करतायत, जे आंबेडकरांवरती श्रद्धा दाखवत आहेत, जे भगतसिंगांवरती श्रद्धा दाखवत आहेत, जे संविधानावरती श्रद्धा दाखवत आहेत, ते या मुद्द्याला देशव्यापी स्वरूप देतील. खरं तर विरोधी पक्षांकडून अशी अपेक्षा करणं का योग्य आहे? कारण सत्ताधारी पक्षांच्या कृतीवरती अंकुश ठेवण्याचं काम एक विरोधी पक्षाने सक्षमतेने ते पार पाडलं पाहिजे. हे खरं तर संसदीय लोकशाहीची एक परंपरा असते आणि या संसदीय लोकशाहीच्या परंपरेमध्ये भारतामधला असणारा जो मुख्य विरोधी पक्ष आहे काँग्रेस आणि त्यांच्या साथीला असणारे जे काही इतर प्रादेशिक पक्ष आहेत, हे इतर प्रादेशिक पक्ष शिखांची अस्मिता, दलितांची अस्मिता, फक्त शिखांची आणि दलितांचीच अस्मिता नाही तर भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शहीद आझम भगतसिंग हे संपूर्ण राष्ट्राचे एक श्रद्धास्थान आहे, संपूर्ण राष्ट्राचं एक प्रतीक आहे. आणि अशा प्रतीकांचा अवमान जर भारतीय जनता पार्टीकडून होत असेल तर त्यावरती देशामधील असणारा जो मुख्य राजकीय पक्ष आहे काँग्रेस आणि त्यांचे असणारे जे इतर जे प्रादेशिक पक्ष आहेत या सर्वांनी यावरती आवाज उठवला पाहिजे आणि देशामध्ये असणारे होणारं जे काय सांस्कृतिक स्वरूपाचा आणि वैचारिक स्वरूपाचा जो दूषितपणा आहे तो दूषितपणा या ठिकाणी नष्ट करण्यासाठी एक देशव्यापी आंदोलन करून लोकांमध्ये जागृती करणं, लोकांमध्ये एक वैचारिक परिवर्तन करणं हे आज काळाची गरज बनलेली आहे. आणि हे जर मुख्य विरोधी पक्षांनी काम केलं तर ती खऱ्या अर्थानं संविधान वाचवण्याची एक फार मोठी लढाई ठरेल. आणि या लढाईमध्ये निश्चितपणाने देशामधला असणारा जो प्रबुद्ध नागरिक आहे तो प्रबुद्ध नागरिक देशामधल्या मुख्य विरोधी पक्ष असणारे काँग्रेस आणि त्यांचे समर्थन करणारे, विचारधारा जपणारे जे मुख्य प्रवाहामधले असणारे जे प्रादेशिक पक्ष आहेत, या मुख्य प्रादेशिक पक्ष या सर्वांना साथ देऊन देशावरती आलेलं जे काही सांस्कृतिक आणि वैचारिक स्वरूपाचं जे मळब आहे की जे दिल्लीच्या मुख्यमंत्री कार्यालयामधून ते प्रदर्शित झालेलं आहे, हे मळब दूर करण्यासाठी देशामधील निश्चितच देशामधला असणारा जो प्रबुद्ध नागरिक आहे तो प्रबुद्ध नागरिक या ठिकाणी पुढे येईल आणि पुन्हा अशा प्रकारची कृती आहे, पुन्हा अशा प्रकारचं जे धाडस आहे ते कोणत्याही संघ कार्यालयामधून, कोणत्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामधून ते होणार नाही. यासाठी आपण सर्वांनी त्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि तो मुख्य आवाज उठवला पाहिजे, तो मुख्य विरोधी पक्षाने आवाज उठवला पाहिजे, त्या विरोधामध्ये देशभरामध्ये रान उठवलं पाहिजे आणि त्यांना अशा गोष्टी करण्यापासून परावृत्त केलं पाहिजे. कारण आपण देशामध्ये मतपेटीमधून होणारं जे परिवर्तन आहे हे परिवर्तन फक्त राजकीय परिवर्तन हे असत नाही आहे पा, कारण देशामधला असणारा जो सत्ताधारी पक्ष आहे तो सत्ताधारी पक्ष राजकीय परिवर्तनाबरोबर ती सांस्कृतिक आणि वैचारिक परिवर्तन करण्यामध्ये गुंतलेला असतो, लोकांच्या मनावरती ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत असतो आणि अशा पद्धतीच्या कृती या त्याला अशा कृतीमधून त्याला बळ मिळत असतं आणि त्यामुळं अशा कृतीपासून देशाला वाचवणं गरजेचं आहे. खरं तर एक संविधान हा आपला एक धर्मग्रंथ, आंबेडकर हे आपले एक अस्मिता अस्मितास्थळ, भगतसिंग हे आपलं एक अस्मितास्थळ म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं गेलं पाहिजे आणि त्यामधून अशा होणाऱ्या ज्या काही कृती आहेत त्या कृती या ठिकाणी थांबवणं अतिशय गरजेचं आहे. राष्ट्राच्या दीर्घ संवर्धनासाठी, राष्ट्रामधील असणाऱ्या लोकशाहीच्या दीर्घ संवर्धनासाठी अशा घडणाऱ्या ज्या काय कृती आहेत या कृती छोट्या वाटत असल्या तरी त्याचा जो असणारा जो परिणाम आहे तो दीर्घकालीन स्वरूपाचा होणार आहे आणि त्यामुळं देशामधील प्रबुद्ध नागरिकांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असे या ठिकाणी मला या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करायची आहे. मित्रांनो, या चॅनलवरती मी तुम्हाला वारंवार अतिशय नवनवीन गोष्टींबद्दल अवगत करत असतो, त्यामुळे माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जय हिंद.